लावायची.
अर्धा हाताला लावा ना मग, अर्धा एकर हाताला लावायची मस्त होते हाताने.
नमस्कार मित्रांनो, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज हळद लावणं चालू आहे. मशीनला हळद लावणं चालू आहे. जबरदस्त मशीन आहे. इकडून बियाणं न्यायला लागलो आम्ही. आणि हे बघा, ट्रॅक्टर चालू आहे हळदीवर. चांगली जबरदस्त मशीन आहे. कळंबेश्वरची मशीन आहे. वैभव चेतरकर, माझ्या मामाच्या मुलाची मशीन आहे. halad लावायची. खूप चांगली हळद लागते आणि जबरदस्त, जशी म्हणली तशी हळद लागते. इथंवर हळद लागते ही. आंबट ओल्यामध्ये हळद लागते आणि चांगला अनुभव बी नाही याला मशीन आणायचं आहे. त्याच्यामध्ये आता बियाणं टाकायचं आम्हाला. हे बियाणं भरून ठेवेल. बियाणं टाकलं आता मशीनमध्ये. राव द्या असं खाली घेतो मी, राव दे. एक टोपलं चालला आता तिकडून शेळ्याहून येऊस तर मध्ये बियाणं भरून ठेवायचं या डाल्यामध्ये दोन. तर चला पटकन आता बियाणं भरून ठेवतो मी.
अर्धा हाताला लावा ना मग, अर्धा एकर हाताला लावायची मस्त होते हाताने. जाऊ जाऊ द्या ना. बरं या झालं तर मी सांगतो मग तुम्हाला. आपलं आता झालं हे, पण ते दुसऱ्याच गेले ते आपल्या गावात या याच गेले.
एकर का 1.5 एकर?
ते हिम्मतच्या घरचे आहे ते. हो हो ना, त्याला काय विषय आहे? हो ना, का बोल का?
नटा जाणले खाली पडते राहिलं.
हा आता एकच राहिलं वाटतं का नाही? टाकायच नव्हतं लागत गडा ते.
म्हणलं होतं ना, आता इकडचं काढून घ्यावं लागते.
अर्धच होतं ना ते. टाकायच नव्हतं पाहिजे म्हणलं. काय म्हणला? बेनं टाकायच नव्हतं पाहिजे मग आज. टाकायच नव्हतं पाहिजे.
त्याला म्हणलं मी आणतो, पण ते ऐकायच नाही.
आणि मला वाटलं इकडून दोन गेट येतं का काय, असं झालं ना ते. तुम्हाला वाटलं दोन येतं.
कर लगे चांगल्या दोन दोन कांडे. दोन्ही कर दोन्ही.
बरं झालं रे, बरं.
बस झाले.
बरं झालं रे.
तर मित्रांनो, हळद लावणं झालेली आहे. आता मी घरी आलेलो आहे. तर व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. आपल्या व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.